कर्जत खालापूर विधानसभा निवडणुका होऊ घातल्यात. या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली गावभेटी घेणं सुरू केलंय. यावेळेस आमदार थोरवे यांनी केलेल्या विकास कामांबाबत चर्चा करून मतदारांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. यावेळेस आमदार थोरवे यांच्या कामावर खुश असल्याचे अनुभव स्थानिक ग्रामस्थांनी यावेळेस व्यक्त केले. युवा कार्यकर्ते गावभेटी दरम्यान त्यांनी सांगितलं की मोठा प्रतिसाद मिळतोय.
कालपासून आम्ही सुरू केला आहे. काल कलोते पंचायत समितीपासून, अंगरुण गावापासून सुरुवात केली. जवळजवळ 12-13 बैठका काल कलोते पंचायत समितीच्या झाल्या. आज आम्ही सावरोली पंचायत समितीच्या बैठका घेतोय. अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद संपूर्ण मतदारांकडून, संपूर्ण शिवसैनिकांकडून, अतिशय उत्साहाचं वातावरण, एक पॉझिटिव्ह फीडबॅक बघायला मिळतोय. आणि का मिळू नये? सन्माननीय आमदार साहेबांनी आतापर्यंत जवळजवळ 1100 कोटी रुपयांचा निधी आणि आत्ताच अलीकडे 1500 कोटी रुपये कोंढाणे धरणासाठी आणलेले आहेत. त्याच्यामुळे जवळजवळ 2600 कोटी रुपयांचा निधी, म्हणजे 5 वर्षातली कारकीर्द बघितली तर त्यातली 2 वर्ष कोविडची सोडून द्या, उरलेल्या 2-2.5 वर्षामध्ये एवढा मोठा निधी आणून जे काही विकास कामं त्यांनी केलेली आहेत त्याचा निश्चितपणे चांगला परिणाम झाल्याचा नागरिकांकडून आम्हाला ते फीडबॅक मिळत आहेत. आमचा तसाही कायमचा जनतेशी संवाद असतो, संघटनेशी संवाद असतो, परंतु आता शेवटी विधानसभेचे इलेक्शन आलेत. सगळीकडेच आपण बघताय की कोणाला विकास काही कमी झाल्यासारखा वाटतोय किंवा काय झाल्यासारखं वाटतोय. त्याबद्दल मी काही जास्त बोलू इच्छित नाही, कारण विरोधी पक्षाचं जे काम आहे लोकशाहीमध्ये ते त्यांनी काही उणीवा दाखवायच्या, हे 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 चांगलं काम आहे. परंतु गेली 5 वर्ष काहीच नसताना आज अचानक विधानसभेचे इलेक्शन आले की मग तुम्हाला काही काही आठवतंय की असं झालं, तसं झालं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी कर्जत खालापूर मतदारसंघातली जनता ही सुज्ञ आहे. त्यांना माहिती आहे की कसले हे जे आरोप होत आहेत त्याच्या बुडाशी कोण आहे, काय आहे, याच्या पाठीमागे समाजकारण आहे की राजकारण आहे, ही जनता सुज्ञ आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे फार काही लक्ष देण्याचं काही कारण नाही.
शिवसेनेच्या नेत्यांनी स्थानिक नागरिक खुश असल्याचीही माहिती दिली. या गावभेटी दौऱ्याला रायगड जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, खालापूर युवासेना प्रमुख रोहित विचारे, निवृत्ती पिंगळे, चंदू फावडे, अंकुश मोरे, सुरेश देशमुख, भाऊ सणस, शशिकांत मोरे, भगवान दळवी, आनंद चव्हाण, महिला आघाडीच्या रेश्मा आंग्रे, अर्चना लाड आपटी, सरपंच कामिनी पांडवे, अरुणा सावंत, दर्शना गोरे यासह अन्य मान्यवर देखील उपस्थित होते.
यावेळेस आपटी ग्रामपंचायत हद्दीत आमदार महेंद्र थोरवे यांनी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिल्यानं रस्ते, भुयारी, गटारी, वाड्या आणि वस्त्यांवरती रस्ते आदी कामं करता आली. त्यामुळे गावकरी आता समाधानी आहे. भविष्यात अधिक विकास कामं करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी ठामपणे आपटी परिसरातील मतदार उभे राहतील, असा शब्द यावेळेस सरपंच कामिनी पांडवे यांनी दिला. या गावभेटीच्या दरम्यान कलोते पंचायत समिती, त्यानंतर सावरोली पंचायत समितीमध्ये गावभेटीचा दौरा पूर्ण करत असताना चांगला प्रतिसाद बघायला मिळाला. कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष पंकज पाटील यांनी या संदर्भात माहिती दिली. तर पुढील गावभेटी खरिवली पंचायत समिती आणि साजगाव पंचायत समितीमध्ये होणार आहेत. यासाठी आता कार्यकर्ते तयारीला लागलेले आहेत.
काय वाटते, आपटी गावामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून विकास झालाय का? तो कशा पद्धतीने झालेला आहे?
प्रथमतः मी आमदारांचे धन्यवादच मानतो पहिले, कारण आमदार साहेबांनी ह्या 1-1.5 वर्षामध्ये त्याचा आता तुमच्यासमोर गटर दिसतंय, त्याचा 18 लाख दिले होते. बारणे साहेबांनी 25 लाखाचा निधी दिला होता. त्याच्या आधी त्या 3 वर्षापूर्वी बारणे साहेबांकडून 10 लाख रुपये आले होते. त्याच्या सभामंडप आहे आणि आत्ता उर्वरित जी कामं आहेत त्या कामामध्ये पण साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, आमदार साहेबांनी, ती पण कामं ह्या कामात होतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला माहिती असेल की कोयना प्रकल्पग्रस्त जो निधी आहे त्यासाठी आमदारांनी खूप मोठं मेहनत घेतली आहे आणि 22 गावं आहेत आपल्या मतदारसंघात आणि त्याच्यामुळे कमीत कमी आम्हाला एक इथे ह्या पंचायतीमध्ये कोयना प्रकल्पग्रस्त गाव आहे आणि त्या गावाला तो निधी मिळणार आहे. त्यामुळे ॲटोमॅटिकली आमच्या ह्या पंचायतीचा तो विकास आहे, कारण त्याच्यामध्ये आम्ही त्यांना स्मशानभूमीचा रस्ता जे खूप कामं आहेत आणि एक ही जी कामं आता आमदारांच्याच मार्गदर्शनातून आणि त्यांच्याच मेहनतीने होत आहेत, त्यामुळे आमच्या ग्रामस्थांकडून त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि ठीक आहे, लोकसभेमध्ये
सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या आदेशाने खालापूर तालुक्यामध्ये गावभेट दौऱ्याचे आयोजन आपण या ठिकाणी केलं आहे. यामध्ये आज सकाळपासून 10 वाजल्यापासून हा दौरा चालू झाला. कलोते पंचायत समितीमधून अंजुण या गावापासून याची सुरुवात करण्यात आलेली आहे. या दौऱ्यामध्ये युवकांचा सहभाग हा अतिशय मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होता. गावामध्ये आज ज्या बैठका झाल्या, 10 बैठकांचं आयोजन आज त्या त्या ठिकाणी होतं. कलोते पंचायत समिती व खालापूर नगरपंचायत या दोन्ही ठिकाणच्या बैठका आज त्या ठिकाणी पार पडल्या गेल्या. प्रत्येक गावात प्रत्येक बूथवर युवकांचा वाढता सहभाग हा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तसेच जनतेमधून आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेली विकास कामे, आमदार साहेबांनी जी जी विकास कामे त्याच्या गावामध्ये केली, त्या भागामध्ये केली, त्या माध्यमातून आमदार साहेबांच्या विषयी लोकांच्यामध्ये एक आत्मीयता आहे की बाबा भविष्य काळामध्ये देखील ह्या माणसाविषयी आम्ही शिवसेना धनुष्यबाणाला मतदान करणार आहोत. आणि पुढच्या टर्ममध्ये देखील महेंद्र शेठ थोरवे यांना बहुमताने आम्ही निवडून देणार आहोत, असा जनतेचा सुद्धा त्या ठिकाणी कल आहे. त्याच पद्धतीमध्ये आज आम्ही जो दौरा केला त्यामध्ये युवकांचा सहभाग हा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये होता. तसेच युवकांचे प्रश्न सोडवण्याकरता आमदार महेंद्र शेठ थोरवेच्या फाउंडेशनच्या माध्यमातून नंदनवन महारोजगार मेळाव्याचं आयोजन 2 दिवसापूर्वी केलं. त्यामध्ये 2300 लोकांनी सहभाग नोंदवला गेला. त्यामध्ये 1178 लोकांना त्या ठिकाणी ऑन the spot नोकऱ्या देण्यात आल्या. तसेच त्यामध्ये 548 लोकांना सेकंड इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात आलेलं आहे व जे विद्यार्थी सिलेक्ट झाले नाही त्या 500 लोकांना आपण त्या ठिकाणी जॉब कार्ड दिलेले आहे, जेणेकरून त्यांची नोकरीची व्यवस्था सुद्धा त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये होईल. हे आमदार साहेबांच्या माध्यमातून झालेलं हे काम आहे. आज खालापूर तालुक्यातील जनसंपर्क दौरा हा चालू झाला. त्यामध्ये आज कलोते पंचायत समितीमधल्या लोकांच्या भेटीगाठी घेऊन त्यांच्या समस्या त्या ठिकाणी सोडवण्यासाठी व त्यांच्या ज्या काही समस्या आहेत या जाणून घेण्यासाठी आम्ही आज गाव पातळीवरती बूथ बैठका त्या ठिकाणी घेतल्या गेल्या. त्यामध्ये आम्ही लोकांच्या समस्या संपूर्णपणे जाणून घेतलेल्या आहेत. तसेच हा दौरा हा संपूर्ण खालापूर तालुक्यामध्ये होणार आहे. उद्या सावरोली पंचायत समिती आहे, परवा खरिवली पंचायत समिती आहे आणि त्यानंतर शेवटी सातगाव पंचायत समितीमध्ये या दौऱ्याची सांगता होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.